नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 58% दराने DA वाढ या महिन्यात लागू होणार. 3% DA वाढीसह फरक मिळणार. सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून 3% DA वाढ माहे जुलै 2025 पासून लागू केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने DA वाढ लागू केली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे अद्याप DA वाढ लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणूक आयोगामार्फत राज्यात 4 आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना DA वाढीसाठी अजून एक महिना प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल. या DA वाढीमुळे निर्णय डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजे निवडणुकाचे कार्यक्रम संपल्याच्या नंतर राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. DA थकबाकी कधीपासून मिळणार? तर राज्य कर्मचाऱ्यांना 1/7/2025 पासूनच केंद्र सरकारप्रमाणे एकूण 58% DA वाढ व महागाई भत्ताची थकबाकी मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही अपडेटेड माहिती आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.